खेड्या गावात असेल किंवा शहरात असेल, हा व्यवसाय असा आहे की कुठेही चालतो. तुम्ही फेरीचा करा किंवा घरातून करा किंवा दुकानातून करा, काहीच हरकत नाही. कारण की हे कलेक्शन असं आहे की जर एखाद्या महिलेने साडी घेतली तर तिच्या मागे फॉल आहे, अस्तर आहे, पेटीकोट आहे, ब्लाऊज पीस आहे, या सर्व गोष्टी आल्या. तर हेच कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी पुन्हा आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला मॅचिंगचं पण कलेक्शन मिळतं. म्हणजे की जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज हवं असेल तर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेऊ शकता. जर तुम्हाला थानचा कपडा हवा असेल, बऱ्याच महिलांना म्हणजे स्टिचिंग जे पेटीकोट असतात ना त्यांना शिवायला थोडासा इश्यू होतो, म्हणजे की त्यांना प्रॉपर येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी थानचं पण तुम्हाला कलेक्शन आहे. जर तुम्हाला ब्लाऊज पीस हवं असेल तर ब्लाऊज पीस सुद्धा घेऊ शकता. पण या ठिकाणी टोटल जे कलेक्शन आहे ते तुम्हाला होलसेल मध्ये घ्यायचे, इथे सिंगल पीस कुठेच नाही मिळत. त्यानंतर आपण पहिलं कलेक्शन बघूया, जे म्हणजे की पेटीकोटचं आहे. फोर्टी नाईन म्हणजे एकोणपन्नास रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला परकर मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्लेन आहे, तुम्हाला छानपैकी खालच्या साईडला जे आहे आपण म्हणतो ना की प्लेट आहे, तर तुम्हाला ही प्लेट मिळून जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जी पेटीकोटची व्हरायटीज आहे ना म्हणजे कॉटन आहे, पॉलिस्टर आहे, त्यानंतर मिक्स कॉटन आहे आणि त्यामध्ये तुम्हाला झालर, आपण म्हणतो ना की झालरचा पण थोडा बऱ्याच महिलांना प्रॉब्लेम येतो, तर तुम्हाला झालरचा हवं असेल तर तुम्ही झालरचा घेऊ शकता. जर तुम्हाला खालच्या साईडला प्लेन अशी प्लेट हवी असेल तर प्लेन प्लेट घेऊ शकता. जर तुम्हाला कम्प्युटराइज डिझाईन हवी असेल अशी तर तुम्ही अशी पण घेऊ शकता. पण जर व्यवसाय करायचा म्हटला तर तुम्ही हा व्यवसाय करू शकता, कारण की कसं असतं, जास्त गुंतवणूक करायची नाहीये, फक्त पंचवीस हजारात आपला व्यवसाय स्टार्ट होतो. आणि हा व्यवसाय असा आहे की बाराही महिने चालतो, खेड्यात असेल किंवा शहरात असेल किंवा दुकानात असेल, घरात असेल, कुठेही हा व्यवसाय तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण बघूया ब्लाऊज पीसचं कलेक्शन, जे यामध्ये पूर्ण जे आहे कॅटलॉग मिळणार आहे. सर्व पीस जे आहेत ना म्हणजे सर्व वेगळे आहेत. हे बघा, यामध्ये पूर्ण डिजिटल प्रिंटचे तुम्हाला यामध्ये जे आहे पीसेस दिलेले आहे आणि खूपच सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रिंट मध्ये तुम्ही इथून घेऊन जा आणि सर्वांची प्राइस वेगवेगळी लावा. यामध्ये जास्त मार्जिन नाही मिळत, जास्तीत जास्त तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये बस इनफ आहे. मग तुम्ही एका ब्लाऊज पीसच्या मागे असे पैसे कमवू शकता, तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि राहिली थानची गोष्ट, तर यामध्ये तुम्हाला असं पूर्ण बंच घेणं कंपल्सरी आहे. यामध्ये कलर तुम्हाला वेगळे मिळतील, तर तुम्हाला कलर सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. आणि ब्लाऊज पीस हवं असेल तर क्वांटिटी मध्ये, म्हणजे की आता लाल कलरचं बंच माझ्या हातात आलंय, तर तुम्हाला जर ब्लाऊज पीस क्वांटिटी मध्ये एकाच कलरचं हवं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. ब्लाऊज पीस व्यतिरिक्त जर तुम्हाला अदर दुसऱ्या गोष्टी क्वांटिटी मध्ये डिमांड करायचे असेल, मागायचे असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आता ब्लाऊज पीस बऱ्याच ठिकाणी प्लेन असं आहेरसाठी दिलं जातं, तर आहेरांसाठी सुद्धा हे कलेक्शन बेस्ट आहे, कारण की मॅचिंग मध्ये भरपूर साऱ्या अशा व्हरायटीज आहेत ज्या म्हणजे की आपल्याला क्वांटिटी मध्ये ठेवणं गरजेचं आहे. व्यवसाय अशी गोष्ट आहे म्हणजे की ज्यामध्ये आपल्याला क्वालिटी असेल, रेंज असेल, अशा भरपूर असंख्य गोष्टी व्यवसायात लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण बघूया रेडीमेड ब्लाऊज. आजचं जनरेशन असं आहे धावपळीचं युग आहे, तर सर्वांना घाई आहे, सर्व लोक वेळेला खूप महत्व देतात. त्या हिशोबाने कसं आहे ना, सर्व गोष्टी जर आपल्याला रेडी मिळाल्या तर आपल्यासाठी सोयीचं असतं. तर तुम्हाला या ठिकाणी रेडीमेड ब्लाऊजचं सुद्धा कलेक्शन खूप स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळत असतं. जिमी चू मटेरियल मध्ये आपण बघूया, खूप सुंदर डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला गोल्डन असं खूप सुंदरसं सिल्वर जरीचं यावर काम मिळणार आहे आणि कलेक्शन एवढं जबरदस्त आहे. म्हणजे हे कलेक्शन पण तुम्हाला सेट वाईज कलेक्शन परचेस करायचे. या ठिकाणी सॅम्पल भरपूर आहे, व्हरायटीज भरपूर आहे. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून चांगलं चांगलं जर बेनिफिट कमवायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. एकदा व्यवसाय स्टार्ट करा, ते पण एका ब्रँड सोबत जोडून. नक्कीच व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.